ॐ राम कृष्ण हरी.
अभंग ज्ञानेश्वरी अध्याय सहावा भाग आठवा. आसनावर बसलेल्या साधकाचे अनुभव उत्कर्षाला पावत असतानाच त्याला काय अनुभवाला येतं? स्वरूपानंद महाराज म्हणतात, प्रवृत्तीची धाव वळोनी माघारी येई पैलतिरी समाधी ती. मनाची विषयांकडे धाव म्हणजे प्रवृत्ती. मन नामक वृत्ती जेव्हा प्रपंचाकडे धावते तेव्हा प्रपंचातल्या प्र प्रपंचातला प्र तिला लागून तिचीच प्रवृत्ती होते. पण जेव्हा तीच वृत्ती निराकार परमात्म्याकडे वळते तेव्हा तिला तिचा नि लागून तिची निवृत्ती होते. निवृत्ती होण्यासाठी प्रवृत्ती शमली पाहिजे. अपानात प्रवृत्ती आहे तर प्राणात निवृत्ती आहे. गुरुकृपा होऊन सुषुम्ना मार्ग खुला झाल्यावर प्राणांची विखुरलेली गती एकवटते. प्राणांचे एकत्रीकरण झाले आणि त्यांचा सुषुम्नेत प्रवेश झाला की वृत्ती ओसरते. जीवाचा भाव बदलतो. मी जीव आहे हा भाव नाहीसा होऊन मी ब्रह्म आहे हा भाव येऊ लागतो. समाधी म्हणजे सर्व वासनांचा क्षय होऊन आपल्या परमानंदात राहणं. ही स्थिती अभ्यासानं हळूहळू जवळ येऊ लागते. जसजशा वासना जळत जातील तस तसे जीवाचे ब्रह्मस्वरूप त्याचे त्यालाच कळत जाते. हे सर्व अभ्यासानेच होईल आणि बैसत खेवच होईल. नुसता बसता क्षणीच होईल असा शब्दसा याचा अर्थ नाही. तर खेव म्हणजे आलिंगन, मिठी. बसण्याला मिठी दिली, दृढ आसन असेल तरच हे घडेल. साधक समाधी अनुभवेल. निरंतर दृढपणे, निश्चयाने आणि श्रद्धेने साधनेला साधनेला जर तो बसेल तरच हे सोपं जाईल. दूर वाटणारी समाधी ऐलतिरी येईल. इतक्या आत्मविश्वासानं माऊलींनी हे सांगितलेलं आहे की साधकात सुद्धा हा आत्मविश्वास जागृत होतो. पुढे मुद्रेची प्रौढी सांगताहेत. प्रौढी म्हणजे महत्व. मुद्रा शब्दाचा वाच्यार्थ आहे शिक्का. जसं राजमुद्रा पडली की प्रकरण अधिकृत झालं. आधारी मुद्रा पडे म्हणजे मूलाधार स्थित कुंडलिनी शक्ती जागृत होण्यासाठी श्री गुरुकृपेचा दंश होणे म्हणजे दीक्षा होणे आवश्यक आहे. कारण भगवान म्हणतात, हा दंशू जव न ये हाता तव माझे साचोकारपण पार्था न सापडेगा सर्वथा. म्हणून इथे मुद्रा म्हणजे दीक्षा, गुरुकृपा. ब्रह्मविद्या प्राप्तीची साधना दीक्षेशिवाय मिळत नाही. दीक्षेला महत्व आहे, तसेच दीक्षा देणाऱ्या सद्गुरूंनाही तेवढंच महत्व आहे. त्यांच्या कृपेने अवघड असणारे पण तितकेच महत्वाचे असणारे वज्रासन जमते. आसन करणे आणि होणे यात फरक आहे. इथे वज्रासन होते कसं ते पहा.
चरणतळे म्हणजे तळपाय, देवडी म्हणजे काय ते बघूया. पायाच्या तळव्याला एक प्रकारची खडावा म्हणजे खोलगट भाग असतो. म्हणजे ओला पाय जर जमिनीवर आपण उमटवला तर सबंध पाय उमटतच नाही. जेवढा भाग उमटत नाही त्या भागाला खडावा म्हणतात. त्या खडावांच्या बरोबर मापाचा मांडीच्या आतील बाजूला जो मांसल भाग आहे, बाहेर आहे आलेला असतो, त्यात ही तळपायाची खडावा बसवली की ती बरोबर बसते. परमेश्वराने निसर्गतः असेच माप ठेवलेले आहे. तो हा तळपाय त्या मांडीच्या भागात बरोबर बसला की वर एक आसन तयार होतं. उजवा तळपाय खाली ठेवला की मांडीचा मांसल भाग आणि पायाची खडावा एकात एक अचूक पायात बसतं. टाच आपोआप गुद आणि शिश्न यांच्यामध्ये असलेल्या शिवणीला जाऊन टेकते आणि मग उजव्या पायावर डावा पाय सहज बसतो. गुदशिश्न यांच्यामध्ये चार बोटे जागा असते. या शिवणरेषेच्या मध्यावर म्हणजे दीड बोट खालून आणि दीड बोट वरून जागा सोडून मधोमध राहिलेल्या बोटभर जागेत उजव्या टाचेचा भाग सहजच गच्च बसतो. या उजव्या टाचेवरच शरीर समतोल ठेवले जाते, म्हणजेच पेलले जाते. शरीर किंचित वर उचलले जाते. कसे? तर पाठीच्या मणक्याचा शेवटचा भाग, ज्याला माकडाहाड म्हणतात, तो उचलला जातो. अर्थात याचा जो समतोल आहे तो गुल्फद्वय म्हणजे घोट्यांचा आधार यावर आहे. शरीराचा आकार दोन्ही घोट्यांच्या माथ्यावर दुसऱ्या कशाचाही आधार न घेता स्वतःच सिद्ध राहतो. दोन्ही घोटे हे समभुज त्रिकोणाचे दोन्ही पायांचे कोनबिंदू आणि माथा हा शिरोबिंदू असा आसनाचा समतोल आकार होतो. आणि उजवी टाच ते माथा हा लंब त्रिकोण विभाजक असतो. पायाचे घोटे हे महत्वाचे आहेत, त्यासाठीच आसन मऊ लागतं. ज्याप्रमाणे छातीच्या फासळ्यांच्या पिंजऱ्यात हृदय सुरक्षित आहे, त्याप्रमाणे घोट्यांच्या हाडांच्या पिंजऱ्यामध्ये अध्यात्माची मुख्य नाडी सुरक्षित आहे. या घोट्यात असलेल्या हाडांच्या पिंजऱ्यात जो नाडीचा पुंजका आला झाला आहे त्यामध्ये एक कमल आहे आणि तेथे एक देवता राहते. जर आसन व्यवस्थित झालं तर ते कमल उमलून त्यामधील देवता प्रसन्न होते आणि पुढील अनुभव उत्तम येऊ लागतात. घोटा हा इथे महत्वाचा आहे, कारण माकड हाड तर आसनाला लागता कामा नये आणि शरीर तर वर उचललं गेलं पाहिजे. म्हणजे घोटा हाच आसनाचा पाया झाला. या शारीरिक आकृतीबंधाला मूळबंध असं म्हणतात. वज्रासन हे याचं गौण नाम.
मूल आधार या ठिकाणीच मुद्रा पडते. आपोआप रेचक होऊ लागतो, म्हणजे श्वास बाहेर जातो. जेव्हा प्राण बाहेर जातो तेव्हा अपान मागुता म्हणजे मागून येतो. अपानाचे मागे मुरडणे होताना मूलाधार कमल उमलतो. मूलाधार चक्रातून सुख स्पंदन लहरी सुरू होतात. अपान मागे फिरला की गुदाजवळील मूलबंध आपोआप लागतो. त्या योगे पोट वर गेल्यामुळे त्या पोटाचा कोनाडा होतो आणि तिथंही एक बंध तयार होतो. आता अपान वायू बाहेर जाऊ शकत नाही आणि आत स्वस्थ बसू शकत नाही. जेव्हा आधारी मुद्रा पडते तेव्हा हाताची ठेवण कशी होते पहा. दोन्ही हात आपल्या पायाच्या टाचेच्या वर घोट्याच्या पुढील भागात जो खोलगट भाग आहे त्यावर आपोआप बसतात. दोन्ही हातांचे पंजे द्रोणासारखे एकावर एक ठेवून ती ओंजळ डाव्या मांडीवर बेंबीजवळ आपोआप ठेवली जाते. मग बाहू सरळ होतात आणि खांदे वर उचलले जातात. त्यामध्ये मुखकमल सहजच आत रोवल्यासारखे होते. अशा वेळी नेत्रांची कवाडे म्हणजे पापण्या मिटू लागतात. वरची पापणी न ढळता खालची पापणी मिटू पाहते, पण दोन्ही पापण्या एकास एक लागून नसतात. त्यामुळे डोळे पूर्ण उघडे किंवा पूर्ण झाकलेले नसून ते अर्धोन्मिलित म्हणजे अर्धे उघडे असतात. दृष्टी जेव्हा कौतुकाने बाहेर पाहू लागते तेव्हा नासाग्र, आणि जेव्हा ऊर्ध्व म्हणजे आत पाहते, अंतर्मुख होते तेव्हा ती पीठी पाहते. स्वरूपानंद महाराज म्हणतात, स्थिरावली आत म्हणून साचार मागुती बाहेर पडेना. बाहेर काही बघावं ही चाडच तिला उरत नाही. आता ती दृष्टी स्थिर होते. एकदा का ती दिव्य दृष्टीत सामावली की सर्व सुख सर्व रूप आपोआप प्राप्त होत आणि तिथून दृष्टी काढावीशी वाटतच नाही. आता त्रिबंधांची प्रक्रिया कशी होते ते पहा. प्रथम अपान अधक कुंडलिनीच्या क्रियाप्रभावानं गुदद्वारापासून वर उचलला जाऊन ओटीपोटात अस्वस्थ होऊन फिरू लागतो. जसजसा अपान वर ओढला जाईल तस तसं गुदद्वार आपोआपच आत ओढलं जाऊन तिथं मूलबंध लागतो. मूलाधारापाशी सुषुम्नेला जे एक प्रवेश छिद्र असतं त्यातून अपान आत शिरतो. त्यानंतर नाभीजवळील सुषुम्नेच्या प्रवेश छिद्रातून भगवती प्राणाला आत ढकलते. अपान आणि प्राण हे दोन्ही सुषुम्नेत शिरल्याने समान ही नाभीजवळील प्रवेश छिद्रातून सुषुम्नेत खेचला जातो. या क्रियेनंच नाभी आत ओढली जाते आणि असं झालं की नाभीच्या ठिकाणी उड्डियान बंध निसर्गतःच लागतो. ज्यावेळी हा बंध लागतो त्यावेळी अपान खालून वेगानं सुषुम्नेत वर ढकलला जातो.
त्यामुळे साहजिकच प्राणही वेगानं उडून मणिपुराच्या वर जातो आणि वर उजव्या बाजूला जे पारमार्थिक हृदय असतं तिथं तो एक जो एक हृदय हृदयकोश असतो तो त्या प्राणाच्या जोरदार धक्क्यानं उमलतो. या प्रक्रियेत नाभीच्या ठिकाणी होणाऱ्या बंधामुळे प्राण उड्डाण करून सुषुम्नेत वेगानं वर सरकतो, म्हणून या बंधाला उड्डियान बंध असं म्हणतात. असा हृदयकोश फाकला की मग कंठस्थानी असलेला उदान सुषुम्नेत सरकू लागतो. म्हणून कंठाच्या ठिकाणी आतून विशिष्ट अशी ओढ बसते आणि तिथंही जालंधर बंध लागतो. दोन हाडांच्या मध्ये असलेल्या खोलगट भागामध्ये कंठमणी बरोबर बसतो, त्यामुळं तो बाहेर दिसत नाही. असं क्रमाक्रमानं तीन बंध आपोआप लागतात. साधकाकडे अशा वेळी बाहेरून पाहिलं तर असं दिसतं की त्याचं उदर आत ओढलं गेलं आहे, गुदद्वार आत ओढलं गेलं आहे आणि हनवटी कंठकूपात जडलेली आहे. ही अभ्यासाची पाखर असते. पाखर म्हणजे पांघरूण, संरक्षण. भगवतीनं घातलेलं हे संरक्षणात्मक कवच बाहेर साधकाच्या शरीरावर दिसू लागतं. चेहरा तेजपुंज दिसतो, चेहऱ्यावर आनंद दिसतो, साधकाच्या भोवती तेजोवलय अधिक तेजस्वी दिसतो. सद्गुरू साधू संत साधकाचा परिचय या तेजोवलयावरूनच करून घेत असतात. साधकाचं ते खरं ओळखपत्र असतं. बाहेरीलीकडे याचा हा सूक्ष्म अर्थ आहे. आता मनोधर्माची त्राय मोडे म्हणजे काय ते पाहूया. मनाचा पहिला धर्म आहे सतत कल्पना करणं, म्हणजेच संकल्प विकल्प करणं. दुसरा धर्म आहे विषयांकडे धावणं म्हणजे प्रवृत्ती. तिसरा धर्म आहे संशय. या तीनही मनोधर्मांची त्राय म्हणजे ठिकाण, आश्रय, त्रिविधता भगवती साधनेमध्ये मोडून काढते. कल्पना निमे, जसं तेल संपल्यामुळं दिवा विझतो तेव्हा तो निमाला असं म्हणतात. तोच जर वाऱ्याच्या झोतानं मिटला तर त्याला निमाला न म्हणता विझला म्हणतात. तसंच इथंही मनाचं मनपणच संपल्यामुळं त्याचं कल्पनारूप निमतं, म्हणजे कल्पना उत्पन्नच होत नाहीत. चंचल मनाला भगवती प्रथम स्थिर करते. मनाचं मनपणच हर हरपून गेलं की ते स्थिर होऊन त्याचं चित्त होतं. आता ते चिंतन करू लागतं. असं चित्त भगवती स्वतःच्या स्वरूपात मिळवून घेते. मनाचा दुसरा धर्म प्रवृत्ती म्हणजे विषय प्रवृत्ती. त्यांचं शमन होतं. जीवाचं जीवपण प्रवृत्तीमुळेच पोचलं जातं. मनाची धाव सारखी वाढतच असते. ती प्रवृत्ती आता शांत होऊ लागते. तिचं शांत होत जाणं म्हणजेच निवृत्तीच्या दिशेनं वाटचाल सुरू होणं.
अंग मन विरमे म्हणजे संशयरूप अंग असलेलं मन विरमे म्हणजे विरत, विश्राम पावतं, विराम पावतं. असं झालं की काय होतं? सावियाची म्हणजे आपोआपच, सहजच इंद्रियांचा संग सुटून मन आणि इंद्रिये यांची फारकत होते. त्यामुळे साधकाचं साधकाचे शरीरभाव सुद्धा जातात. अंग विरमे म्हणजे शरीरभाव जाणे. जे मन आधी विषयात रमत होतं ते आता वासना बीजे निघून गेल्यानंतर विठ्ठलाच्या चरणी रमू लागतं. विरमे म्हणजे विश्राम पावणे. आज्ञाचक्रातील हृदयात पूर्ण विश्रांती पावतं. बाह्य विषयात भटकून भटकून थकलेलं शरीर आणि मन विश्राम पावतं. याची बाह्य विषयाकडील धावच संपते, थांबते, ते अंतर्मुख होतं. शरीराला भूक आणि झोप आवश्यक असून सुद्धा साधनेतील शक्तीचं आकर्षण कशाचंही स्मरण होऊ देत नाही. जोवर मनोधर्मांची त्राय मोडत नाही तोवर साधकाचं विषयांचं ध्यान सुटत नाही. विषय त्यागला असं जरी त्याला वाटलं तरी त्या त्यागाची जाणीव मनात राहून ती प्रसंगानं परत त्या विषयाचं स्मरण करवून देते. म्हणून विषय प्रवृत्ती मुळातच नष्ट झाल्या आणि योग्य दक्षता घेतल्यानंतर त्या परत प्रपंचाकडे फिरकल्या नाहीत तरच शमन झालं असं म्हणता येईल. म्हणून मनोलयातच परमार्थाचं सार आहे. मनोधर्मांची त्राय म्हणजे मनातल्या सत्व रज तम या गुणांची त्राय मोडते, तेव्हा हे गुण शुद्ध होऊन मन निरोगी होतं. अभ्यासाची पाखर म्हणजे चित्ताची शुद्धी असाही अर्थ आहे. प्राणायामानं मनाचं चा-, चांचल्य जरी गेलं, कल्पना विचार जरी थांबले तरी विकार नाहीसे होत नाहीत. विकार पूर्णतः नष्ट होऊन मन विशुद्ध होण्यासाठी सद्गुरूंची कृपाच झाली पाहिजे. त्यांच्या कृपेनंच वृत्ती भगवदाकार होतात. मात्र वासनाक्षय होईपर्यंत अभ्यासाची जरुरी आहे. वासनाक्षय झाल्याशिवाय मुक्ती नाही.